ह्या पावसाळ्यात तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीच्या सोबत निसर्गरम्य वातावरणात धमाल मस्ती आणि निवांत क्षण जगायचे आहेत आणि म्हणून तुम्ही तुमच्या कमी बजेटमध्ये फार्म हाऊस शोधत आहात, तर भावांनो, ही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी होणार असून व्हिडिओला आता सेव्ह करून ठेवा. सातशे रुपयापासून सुरुवात होणाऱ्या आणि वासिंद स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणाऱ्या पाठारेवाडी अग्रो फार्म हाऊस तुमची आतुरतेने वाट पाहत आहे. येथे मोठ्या स्वरूपात स्विमिंग पूल असून लहानांपासून मोठ्यांपर्यंत खेळण्यासाठी बुद्धिबळ, कॅरम, सापशिडी, टेबल टेनिस, बॅडमिंटन, क्रिकेट असे अनेक इंडोर आणि आउटडोअर गेम तुम्ही इथे खेळू शकता. राहण्यासाठी विथ ए सी कॉटेजेस असून आपल्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत तुम्ही आनंदाचे क्षण येथे जगू शकता. सकाळी नाश्त्यासाठी फ्रेश आणि टेस्टी पावभाजी आणि पोहे असून लंच आणि डिनरमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज अगदी जास्त क्वांटिटीमध्ये ते प्रोव्हाइड केले जाते. या फार्म हाऊसला भेट देण्यासाठी मी आणि माझे मित्र यांनी गेट टुगेदरचा प्लॅन इथे केला. खूप वर्षांनी आम्ही सर्व एकत्र आल्यामुळे येथे जुन्या आठवणींना उजाळा देत आम्ही खूप धमाल मस्ती केली. जेवण करून झाल्यानंतर स्विमिंग पूलचा आनंद घेत आम्ही खूप साऱ्या डान्सच्या व्हिडिओ बनवल्या आणि शेवटी केक कटिंग करून सेलिब्रेशन करत नव्या आठवणीसोबत घेऊन आम्ही आमच्या घरी निघालो.